नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. प्रमोद भाऊ कुटे मित्र मंडळाच्या वतीने विसावा कॉर्नर येथे श्री गजानन महाराज पालखी सोहळ्यातील भाविक भक्तांना काजू बदाम सुकामेवा प्रसादाचे वाटप केले. गुरुवारी सत्तावीस जून रोजी गजानन महाराज पालखीचे परभणी शहरात आगमन झाले असता शहरातील विसावा कॉर्नर येथे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी प्रमोद भाऊ कुटे मित्र मंडळाचे अध्यक्ष प्रमोद कुटे यांनी सहपत्नी श्री गजानन महाराज पालखी आरती करून दर्शन घेऊन पालखीमधील भाविक भक्तांना काजू बदाम खारीक खोबर सुकामेवा प्रसादाचे वाटप करण्यात आले. प्रमोद भाऊ कुटे हे मित्रमंडळाच्या वतीने मागील वीस वर्षापासून श्री गजानन महाराज यांच्या पालखी सोहळ्यातील भाविक भक्ताची सेवा केली जाते. यावेळी प्रमोद भाऊ कुटे मित्रमंडळाचे अध्यक्ष प्रमोद भाऊ कुटे, विष्णुमामा दराडे, बालासाहेब पाईकराव, रामजी कोटे, सूरज गायकवाड, ओंकार गुट्टे आदीसह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
महाराज दरवर्षीप्रमाणे आई पर वर्षी परभणीमध्ये त्यांचे आगमन झालेलं आहे. तरी विसावा कॉर्नर या ठिकाणी दरवर्षीप्रमाणे प्रमोद भाऊ कुटे कुटे मित्रमंडळाच्या वतीने काजू बदाम खारीक खोबरे याचं वाटप झालेलं आहे. तरी संत गजानन महाराज आज परभणी शहरामध्ये मुक्कामाला असतात. व पुढचा प्रवास पंढ पंढरपुराच्या विठ्ठलाला भेटण्यासाठी दरवर्षी इथून जात असतात. त्यामुळे मित्रमंडळाच्या वतीने कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.